जागृती हायस्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा. ज्येष्ठ विज्ञान शिक्षक सलीम नदाफ यांनी केलं मार्गदर्शन. सी व्ही रामन यांच्या प्रतिमेचं करण्यात आलं पूजन. भारतीय भौतिकशास्त्रज्ञ, नोबेल पुरस्कार प्राप्त चंद्रशेखर व्यंकट रामन यांनी रामन परिणामाचा शोध लावला, ज्यातून विद्यार्थ्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा तसंच समाजात विज्ञानविषयक जागरूकता निर्माण व्हावी, असं प्रतिपादन निपाणी येथील ज्येष्ठ विज्ञान शिक्षक सलीम नदाफ यांनी केलं. जागृती हायस्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक विजयकुमार चौगले होते. उपमुख्याध्यापक उमेश सावंत यांच्या हस्ते सी व्ही रामन यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी नदाफ यांनी वस्तूची ज्वलनशीलता, वस्तूचा दाब, क्षेत्रफळ संबंध, क्रिया आणि प्रतिक्रिया बल यावर आधारित प्रयोग सादर केले. स्वागत आणि प्रास्ताविक RB Mulla यांनी केलं. MS Patil, Vijaykumar Chougule यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी शिवाजी अनावरे, AV Pradhan, AM Hodge, Balasaheb Kharat आदींसह शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. संदीप पाटील यांनी सूत्रसंचालन केलं, तर महांतेश दड्डी यांनी आभार मानले.